न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
संगमनेर तालुक्यातील देवगावमध्ये श्री क्षेत्र दत्त देवस्थानाची यात्रा खूप आनंदात आणि थाटामाटात साजरी झाली. हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी ही यात्रा येत असते. यात्रेच्या दिवशी सकाळी सहा वाजता श्रींच्या प्रतिमेला दुग्ध अभिषेक करण्यात आला. त्यानंतर महाआरती करण्यात आली. दुपारी बारा वाजल्यापासून संध्याकाळी चार वाजेपर्यंत ग्रामस्थांच्या वतीने एकशे एक सत्यनारायण महापूजा करण्यात आल्या.
उर्वरुकं त्रिलोकेशं नमामि बृहस्पती. सगळ्यांनी पाण्याचा तांब्या जवळ घेतला का? बोलणं बंद करा. सगळ्यांनी डोळ्याला पाणी लावा स्वतःच्या. सगळ्यांनी डोळ्याला.
संध्याकाळी सहा ते साडेआठ पर्यंत पारंपरिक छबिना मिरवणूक काढण्यात आली. फटाक्यांची आकर्षक आतिषबाजी यात्रा कमिटीकडून करण्यात आली. रात्री साडेनऊ वाजता चंद्रकांत ढवळपुरीकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम कमिटीकडून करण्यात आला. या कार्यक्रमासाठी जाखुरी, निमगाव टेंभी, shrirampur, वाघापूर, रायते या गावातील तमाशा रसिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. शेवटची कुस्ती ही उपमहाराष्ट्र केसरी खेळलेले पैलवान राजहंस पानसरे आणि पैलवान सांगळे यांची झाली. यानंतर यात्रेची सांगता करण्यात आली. या यात्रेसाठी गावातील यात्रा कमिटी आणि मंदिर उत्सव समिती यांनी खूप परिश्रम घेतले आणि देवगाव ग्रामस्थांचे मोलाचे सहकार्य लाभले. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.